ग्रंथराज ज्ञानेश्वरी या ग्रंथातील अध्याय क्रमांक पहिला आणि ओवी क्रमांक या ओवीमध्ये सद्गुरूंचं महात्म्य महिमा प्रतिपादन, सद्गुरूंची सेवा का केली पाहिजे, म्हणून तेनु गुरु भजिजे. गुरु ज्यांची स्तुत जे स्तुतीला योग्य आहेत असे गुरु, ज्यांची देवताधिक पूजा करतात, देवताधिक सुद्धा ज्यांची स्तुती करतात असे गुरु. गु शब्दस्तु अंधकारः, रू शब्दः अंधकारः, अंधकार निरोधित्वात विधीयते. अज्ञान रूपे अंधकार नष्ट करतात ते गुरु. अशा गुरूंची सेवा केली पाहिजे, जाणत्याने सेवा केली पाहिजे. म्हणजे ज्यांना ज्ञान झालेलं आहे की या संसारातून मुक्त व्हायचं असेल, दुःख निवृत्त करायचे असतील, परमानंद प्राप्त करून घ्यायचा असेल, जीवन कृतार्थ करायचं असेल तर सद्गुरू वाचून दुसरा पर्याय नाही.
का दुसरा उपायच नाही. देवाला सुद्धा शरण जाऊन चालणार नाही. जरी देवाला शरण गेलात तरी देव स्वतः देव राहून आपलं कल्याण करू शकत नाही. त्या देवाला सुद्धा गुरुच व्हावं लागतो. कारण आपण गीतेमध्ये पाहतो, अर्जुनाला भगवंतांनी उपदेश करण्याकरिता सुरुवात अध्याय क्रमांक दोन श्लोक क्रमांक अकरा पासून सुरुवात केली. अर्जुन पहिल्या अध्यायामध्ये मी युद्ध करणार नाही, का करणार नाही, काय कारण आहेत या संबंधानं काय धर्म वगैरे भगवंताला शिकवत होता. काय धर्म आहे, काय युद्ध केलं नाही पाहिजे. मोहाने ग्रस्त असलेला अर्जुन, दुःखाने ग्रस्त असलेले अर्जुन युद्ध करण्याकरता नकार देतात. धर्म कशाला म्हणतात, अधर्म कशाला म्हणतात हे भगवंताला शिकवतात. आणि मी युद्ध करणार नाही, ना तरी देह त्यागे जाईजे का गिरिकंदर सेविजे, परी शस्त्र हातानं धरीजे यावरी, शस्त्र धारण करणार नाही. भिक्षा मागता भली, क्षात्र धर्म सोडून अर्जुन भिक्षा अर्जुनाच्या ठिकाणी अज्ञान आहे, मोह आहे. दुःखाला कारण मोह आहे, दुःखाला कारण अज्ञान आहे, आणि ते अज्ञान गुरु घालवतात. अज्ञान प्रकट केलं आणि मी तुमचा शिष्य झालो असं म्हटल्यानंतर भगवंतांनी उपदेश करण्याकरता सुरुवात केली. आपल्याला माहित आहे, अर्जुन भगवंताला म्हणतात, मी जाणत नाही देवा, मी आधीची काही नेने वरी कवळिलो मोहे येणे, किंवा कार्पण्य दोषो पहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्ते अहं शाधि मां त्वां प्रपन्नम. अहं ते शिष्यः, मी तुझा शिष्य झालेलो आहे, मला आता तुम्ही उपदेश करा. अर्जुन शिष्य झाला म्हणजे देव देव राहिले का गुरु झाले सांगा? गुरु झाले. म्हणजे संसारातून मुक्त फक्त गुरु करू शकतात, दुसरं कोणीच करू शकत नाही. जर कृतकृत्य व्हायचं असेल, आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचं असेल, सार्थक करून घ्यायचं असेल, तर म्हणून जाणतेनु गुरु भजिजे. जर हा संसाररूपी समुद्र तरून जायचा असेल, या संसार सागरातून पलीकडे जायचं असेल, तर मुमुक्षुने गुरुची सेवा केली पाहिजे. गुरुच्या सेवे वाचून दुसरा पर्याय नाही. कारण गुरु तेथ ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शने समाधान अतिजैसे. गुरुच्या जवळ ज्ञान आहे आणि ज्ञानाने मोक्ष प्राप्त होतो.
अ ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी. जे ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळगुणे. ज्ञानाचा कुरुठा म्हणजे ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर सद्गुरूंची सेवा केली पाहिजे. सद्गुरूंच्या मार्फत मोक्ष संपादन होतो, ज्ञानाने मोक्ष होतो खरं आहे, परंतु ज्ञान कुठं प्राप्त होतं? गुरु. तद्विज्ञानार्थम स गुरुमेव अभिगच्छेत म्हटलंय. त्याला जाणायचं असेल तर गुरुकडेच गेलं पाहिजे, अन्यथा नाही. काय आहे, संसारातून, ज्या संसारातून तरायचंय, ज्या संसारातून आपल्याला पलीकडे जायचंय, ज्या भवनदीतून, ज्या भवसागरातून, ती भवनदी ती सामान्य नाहीये. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. त्या माया नदीचं, त्या संसाराचं वर्णन आपण जागोजागी पाहतो. गीतेमध्ये पंधराव्या अध्यायामध्ये पण सुरुवातीला संसाराचं वर्णन, ऊर्ध्व मूलमधशाखमश्वत्थं प्राहुरव्ययम छंदांश छंदांश यस्य पर्णानि यस्तं वेद सवेदवित, हे सगळं संसार वृक्षाचं वर्णन केलेलं आहे. आता पहा, जर हा संसार वृक्ष सत्यच असता तर मग याची ज्ञानाने निवृत्ती झाली नसती. मग मात्र वेदांतशास्त्राला जो अनुकूल गुरु आहेत त्या गुरुची काय अपेक्षा नसते. वेदांतशास्त्रानुसार गुरुची संज्ञा वेदांतशास्त्राने अशी केली, गुरु कोण? जे अविद्यादी मलरहित अद्वितीय ब्रह्माचा बोध करून देतात आणि जगताचा मिथ्यात्व निश्चय करून देतात. शिष्याच्या ठिकाणी असलेल्या पाच प्रकारच्या भेदाची निवृत्ती करून जीव ब्रह्माच्या एकतेचा बोध करून देतात, त्याला गुरु म्हटलेला आहे. परंतु ज्ञानाने मोक्ष होतो एवढं खरं आहे, परंतु ज्ञानाने मोक्ष होण्याकरिता जगत अगोदर कल्पित असलं पाहिजे. कल्पित म्हणजे मिथ्या असलं पाहिजे, भ्रमातलं असलं पाहिजे, मृगजळाप्रमाणे असलं पाहिजे, खोटं असलं पाहिजे, तरच ज्ञानाने त्याची काय होते, निवृत्ती होते. सत्य वस्तू असेल तर त्याची ज्ञानाने निवृत्ती होत नाही. हं? सत्य वस्तू असेल तर होईल का? खोटी असेल तर मात्र होते. आणि खोटी वस्तूसाठी तुम्ही क्रिया करायला गेलात तर त्या क्रियेनं त्याची निवृत्ती होत नाही. काय मृगजळाची या गंगा डोनी लागे धावता दांगा, तो शिवनोची होय वावगा केला, तो शिवनोची वावगा केला होय. मृगजळाची गंगा तरून जायची असेल तर त्याच्यासाठी नाव कशी लागेल? का नावच लागणार नाही, फक्त तिला जाणायचंय.
आ जाणायचे. ही गंगा नाहीये, हे मृगजळ आहे, हे का आपल्याला बुडवणार नाही. <clears throat> तसं जर रज्जूवर सर्प कल्पित असेल तर तो कल्पित रज्जू, त्या कल्पित सर्पाची निवृत्ती रज्जूच्या ज्ञानाने होते. पण सर्प कसा असला पाहिजे? कल्पित असला पाहिजे, जर मिथ्या असला पाहिजे. आणि सर्प जर खराच असेल तर, खरा सर्प असेल, खऱ्या सर्पाची निवृत्ती रज्जूच्या ज्ञानाने होते का? अधिष्ठान ज्ञानाने होईल का? का त्याच्यासाठी क्रिया करावी लागेल? क्रिया करावी लागेल, कठीण मारावं लागेल त्याला, किंवा मंत्रतंत्राच्या साह्याने त्याला घालवावे लागेल, उपासनाधिक, ठीक आहे. परंतु जर रज्जूवर भासलेला सर्प असेल तर त्याला घालवण्यासाठी त्या रज्जूच्या विशेष रूपाचं ज्ञान करून घ्यावं लागेल, खरं आहे ना? मग तो सर्प काय होतो? निवृत्त होतो. तसं हे जगत आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जर कल्पित असेल तर त्या कल्पित जगताची निवृत्ती सद्गुरू ज्ञान देऊन करू शकतात. परंतु हे जगत जर सत्य असेल तर मग त्याची निवृत्ती सद्गुरू करू शकणार नाहीत, ज्ञान देऊन करू शकणार नाहीत, कारण ज्ञानाने त्याची निवृत्ती होणार नाही, मग कर्माने त्याची निवृत्ती करावी लागेल. बरोबर आहे ना? म्हणजे हा संसार मुळात अगोदर सत्य आहे का मिथ्या आहे हे पाहिला पाहिजे. संसार कसा असला पाहिजे? कल्पित असला पाहिजे, तर त्याची निवृत्ती ज्ञानाने होईल. बघा असं आहे, त्यालाच संसारालाच कार्याध्यास असं म्हटलेलं आहे शास्त्राने. त्याला म्हटले कार्याध्यास, म्हणजे जगताला कार्याध्यास म्हटलेलं आहे. अहंकार दिग्बंधालाच कार्याध्यास म्हटलेलं आहे. आणि त्या कार्याध्यासाचं कारण म्हणजे आत्मस्वरूपाचं अज्ञान, त्याला कारणाध्यास म्हटलेलं आहे. अध्यास म्हणजे भ्रम, म्हणजे कार्यही अध्यस्त आहे आणि त्या कार्याचे असलेलं कारण आत्मस्वरूपाचं अज्ञान तेही काय असलं पाहिजे? अध्यस्त असलं पाहिजे, कल्पित असलं पाहिजे, तर ज्ञानाने त्याची निवृत्ती होईल. आपण एक पूर्वपक्ष मांडू इथं आता, मग जगत कल्पित आहे किंवा नाही, म्हणजे कार्य अध्यस्त असेल तर अध्यस्त वस्तूची निवृत्ती अधिष्ठान ज्ञानाने होईल, कार्य जर अध्यस्त नसेल तर अधिष्ठान ज्ञानाने त्याची निवृत्ती होणार नाही. बघा इथं कार्य म्हणजे जगत, जगत अहंकाराधिक बंध हे सत्य आहेत का मिथ्या आहेत? रज्जूवर भासलेला सर्प मिथ्या आहे, दृष्टांत आहे रज्जू सर्पाचा. दृष्टांत कशाचा? रज्जूवर भासलेल्या सर्पाचा. बरं तिथं ठीक आहे, रज्जूवर भासलेला सर्प मिथ्या आहे का? तर पूर्व पक्ष सांगतो त्या ठिकाणी सत्य वस्तू ज्ञानजन्य संस्कार आहे. काय आहे? कारण अध्यास घडायचा असेल, कुठलाही अध्यास घडण्यासाठी काही सामुग्रीची आवश्यकता लागते.
कार्य कारणा वाचून घडत नसतं, काहीतरी त्याला काय लागतं? कारण लागतं. मग काय कारण आहे? तर म्हटले सत्य वस्तू ज्ञानजन्य संस्कार. रज्जूवर सर्पाचा अध्यास होण्यासाठी पूर्वी कधीतरी ज्या व्यक्तीला रज्जूवर सर्पाचा अध्यास होतो त्या व्यक्तीने पूर्वी कधीतरी सत्य सर्प पाहिला असला पाहिजे आणि त्या सत्य सर्पाच्या ज्ञानाचे संस्कार त्याच्या ठिकाणी असले पाहिजेत. आणि मग कालांतराने त्याला रज्जूवर काय होतो? सर्पाचा भ्रम होतो. ज्या पुरुषाने कधी पूर्वी सत्य सर्प पाहिलाच नाही त्याला अध्यास होणारच नाही, असं कोण म्हणते? पूर्वपक्ष. हा पूर्वपक्षाचं मत आहे. जर सत्य वस्तू ज्ञानजन्य संस्कार हे काय आहे? सामुग्री आहे. आणि दुसरं म्हणजे प्रमाता, प्रमाण आणि प्रमेय यांच्या ठिकाणी दोष पाहिजे. प्रमाणाच्या ठिकाणी दोष पाहिजे, प्रमेयाच्या ठिकाणी दोष पाहिजे आणि प्रमात्याच्या ठिकाणी दोष पाहिजे. म्हणजे प्रमात्याच्या ठिकाणी कोणता दोष पाहिजे? प्रमात्याच्या ठिकाणी लोभभय अधिक पाहिजेत, प्रमेयाच्या ठिकाणी सादृश्यता पाहिजे आणि प्रमाणाच्या ठिकाणी पित्तमलादी दोष पाहिजेत, तर अध्यास होतो, अन्यथा अध्यास होतच नाही. ही पूर्व पक्षाची सामुग्री आहे. रज्जूवर सर्पाचा अध्यास होण्यासाठी सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्कार, पूर्वी कधीतरी सत्यवस्तू पाहिली, सत्यसर्प पाहिला, त्या सत्यसर्पाच्या ज्ञानाचे संस्कार आहेत आणि त्या संस्कार आहे पुन्हा रज्जूवर सर्पाचा काय होतो? अध्यास होतो. सामान्य पुन्हा ते सामान्य रूपाचं ज्ञान, विशेष रूपाचं अज्ञान, हेही कारण आहे. म्हणजे त्या रज्जूचं सामान्य रूपानं ज्ञान पण पाहिजे आणि विशेष रूपाचं अज्ञान पण पाहिजे. म्हणजे ह्याला कारण अध्यास म्हटलेला आहे. कारण हे अध्यास पाहिजे, कारण अध्यस्त पाहिजे आणि कार्य ही अध्यस्त पाहिजे. अगोदर कार्य अध्यस्त आहे किंवा नाही तर सत्य वस्तू ज्ञानजन्य संस्कार पाहिजे. परंतु वेदांत पक्षामध्ये अडचण अशी आहे की परमात्मा सोडला तर बाकी काही सत्यच नाही. हाय का? सत्य तू सत्य तू सत्य तू vitthal. परमात्मा सोडून बाकी वस्तू सत्यच नाही, तर ज्याचा अध्यास होणार आहे असं जगत पूर्वी कुठेतरी सत्य असलं पाहिजे, पण आहे का सत्य? नाही. मग तुमच्या ठिकाणी कार्याध्यासासाठी लागणारी जी सामुग्री आहे सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्कार, तिचाच काय आहे? अभाव आहे. मग आता तुम्हाला जगत अध्यस्त म्हणता येईल का? का सत्य म्हणावं लागेल? सत्य म्हणावं लागेल, कारण कार्याध्यासासाठी लागणारी जी एक सामुग्री आहे त्या सामुग्रीचाच काय झाला? अभाव झाला. त्याच्यामुळे जगत तुम्हाला मिथ्या मानता येणार नाही. दुसरं म्हणजे प्रमात्याच्या ठिकाणी दोष पाहिजे, प्रमेयाच्या ठिकाणी दोष पाहिजे आणि प्रमाणाच्या ठिकाणी दोष पाहिजे. प्रमेयाच्या ठिकाणी प्रमेय म्हणजे प्रमाणाच्या द्वारे ज्याचं ज्ञान होतं त्याला प्रमेय म्हणतात, म्हणजे ज्ञेय वस्तू त्या झाल्या प्रमेय. रज्जू सर्पामध्ये जेव्हा रज्जू सर्पाचा अध्यास होतो तेव्हा रज्जू ही प्रमेय आहे आणि सर्प ही काय आहे? प्रमेय आहे.
का बरं अध्यास झाला? म्हणले दोघाच्या ठिकाणी सादृश्यता नावाचा दोष आहे. रज्जूही लांबट आहे, सर्पही लांबट आहे, म्हणून रज्जूवर काय होतो? सर्पाचा अध्यास होतो. सादृश्यता आहे दोघांमध्ये, प्रमेयाच्या ठिकाणी दोष आहे. म्हणजे प्रमाणा प्रमात्याच्या ठिकाणी पित्तमलादी दोष असले पाहिजेत तर अध्यास होतो. आणि प्रमा प्रमाणाच्या ठिकाणी पित्तमलादी आणि प्रमात्याच्या ठिकाणी लोभ भयादी असले पाहिजेत. ज्याला सर्पाची भीती असेल त्यालाच काय होतो? सर्पाचा अध्यास होतो. भीती नसेल तर अध्यासच होत नाही, असं कोण म्हणते? पूर्व पक्ष. आणि पुन्हा प्रमाणाच्या ठिकाणी पित्तमलादी असले पाहिजेत, म्हणजे नेत्राधिकाच्या ठिकाणी त्याला कावीळ वगैरे झालेली असली तर काय तर होतो, अध्यास होतो, अन्यथा अध्यास होत नाही. किंवा लोभ भयादिक, लोभ असेल तर शुक्तीवर रजताचा भ्रम होतो आणि भीती असेल तर रज्जूवर सर्पाचा भ्रम होतो, अन्यथा होत नाही. म्हणजे कार्य अध्यस्थ ठरवण्यासाठी तुमच्या ठिकाणी कार्य अध्यासाची सामुग्री असली पाहिजे, परंतु ही सामुग्री राहणं शक्य नाही, कारण परमात्मा सोडला तर दुसरी सत्य वस्तूच नाही. जगत कुठेतरी सत्य असलं पाहिजे आणि पुन्हा तुम्हाला त्या सत्य वस्तू ज्ञाना ज्ञानजन्य संस्कार आणि त्या संस्काराने जगताचा अध्यास अहंकार.